नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत. तो मुद्दा म्हणजेच मागेल त्याला सौर पंप योजनेमार्फत ज्या शेतकऱ्यांना आता वेंडरचे ऑप्शन आलेले आहे, अशा ज्या शेतकऱ्यांनी अजूनही वेंडरची निवड केलेली नाही अशा शेतकरी जर अजूनही काही काळ थांबले तर अशा शेतकऱ्यांचा अर्ज हे रद्द होऊ शकतात का? कारण मी देखील बऱ्याच साऱ्या व्हिडिओवरती, बऱ्याच साऱ्या चॅनलवरती असे व्हिडिओ पाहिलेत की शेतकऱ्यांनो लवकर तुम्ही vendor selection करून घ्या, नाहीतर तुमचा अर्ज हा रद्द होईल. तर शेतकऱ्यांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये खास हेच पाहणार आहोत की शेतकऱ्यांनी vendor selection न केल्यामुळे काही दिवसामध्ये अर्ज हा रद्द होऊ शकतो का? त्यानंतर दुसरा मुद्दा जो पाहणार आहोत, आज शेतकऱ्यांना वेंडर लिस्टमध्ये किती कंपन्या दाखवत आहे व ज्या काय कंपन्या दाखवत आहे या कंपन्यांमधून चांगल्या प्रकारची कंपनी कोणती या लिस्टमध्ये आहे, शेतकऱ्यांना निवड करण्यासाठी कोणती कंपनी ही लिस्टमध्ये आहे. सर्वप्रथम एकच मागणी की फालतू कमेंट करण्यापेक्षा मित्रांनो व्हिडिओ पाहून नंतरच कमेंट करा. काही जर चुकलं तर कमेंट करून नक्की कळवा, परंतु फक्त थंबनेल पाहून किंवा टायटल पाहून कमेंट करून जाऊ नका. तर शेतकरी मित्रांनो, आता मागेल त्याला सौर पंप या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केल्यानंतर आता त्या शेतकऱ्याचा अर्ज मंजूर होऊन वेंडरचे ऑप्शन आलेले आहेत, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांची भावना अशी आहे की आम्हाला नामांकित कंपनी सिलेक्ट करायची आहे, जसे शक्ती असेल, वसवाला असेल, इकोजन असेल, त्यासोबतच जे काय पहिल्या कुसुम योजनेमध्ये का कार्यरत कंपन्या होत्या ह्या कंपन्या शेतकऱ्यांसाठी मुकपाट झाल्या असल्यामुळे शेतकऱ्यांना याच कंपन्याची निवड करायची असल्यामुळे सध्या तरी बरेच शेतकरी हे वेंडर सिलेक्शनपासून बाजूला आहेत. अजूनही अशा शेतकऱ्यांनी vendor selection केले नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, काही कंपन्यांच्या प्रमोशनसाठी जे काही व्हिडिओ येतात किंवा काही वेगवेगळ्या चॅनलवरती जे काही व्हिडिओ येतात त्या व्हिडिओमध्ये असे सांगण्यात येते की शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही सिलेक्शन करून घ्या, जर तुम्ही सिलेक्शन केले नाही तर तुमचा अर्ज हा अपात्र केला जाईल किंवा रद्द केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, जो काही अर्ज अपात्र होणार आहे का हा प्रश्न शेतकऱ्याला सलत आहे. कारण आता आज आपण जर परिस्थिती पाहिली, तीन ते चार कंपन्या या लिस्टमध्ये आहेत, यामध्ये देखील या कंपन्या शेतकऱ्यासाठी नवीन आहेत, त्यामुळे शेतकरी या कंपनीची निवड करण्यासाठी धास्तावलेल्या सॉरी कंपनीची निवड करण्यासाठी घाबरत आहेत. शेतकऱ्याला नवीन कंपनीची निवड करू वाटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्याला हे सांगू इच्छितो की शेतकऱ्याला vendor selection करण्याची जी काही मुदत आहे या मुदतीबद्दल अद्यापही कोणत्याही प्रकारचा जी आर किंवा कोणत्याही प्रकारचे प्रसिद्धीपत्रक हे सरकारकडून किंवा महावितरण किंवा मेडाकडून काढण्यात आलेले नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना वेंडरचे ऑप्शन आलेले आहे अशा शेतकऱ्यांनी जर लवकरात लवकर vendor selection केले नाही तर अशा शेतकऱ्यांचा अर्ज हा अपात्र होऊच शकत नाही. कारण शेतकरी मित्रांनो, असं कोणत्याही जी आरवरती किंवा कोणत्याही प्रसिद्धीपत्रकावरती सरकारकडून कळवण्यात आलेले नाही की शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आल्यानंतर या म मर्यादित कार्यकालामध्ये शेतकऱ्यांनी वेंडरची निवड केली पाहिजे. आता जे शेतकरी खरंच नामांकित कंपन्यांसाठी थांबलेले आहेत अशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण शक्ती पंप असेल, ओसवाल पंप असेल, अशा अजूनही बऱ्याच साऱ्या कंपन्या आहेत ज्या कुसुममध्ये कार्य करत होत्या. अशा कंपन्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे की पंधरा ते सोळा तारखेनंतर म्हणजे पंधरा ते सोळा तारखेला या कंपन्या वेंडरमध्ये लिस्टेड होतील. या वेंडर लिस्टमध्ये त्या कंपन्याचे नाव दिसून येईल. त्यामुळे अजून काही चार पाच दिवसांमध्ये काही कंपन्या या लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जायचे कुठलेही कारण नाही. कारण शेतकरी मित्रांनो, आपण याच्यावरती बराचसा फॉलोअप घेतल्यानंतर अजूनही ठोस अशी माहिती कुठूनच मिळालेली नाही किंवा शेतकरी रद्द होणारच आहे व ज्या चॅनलमार्फत असे सांगण्यात येत आहे किंवा ज्या एखाद्या कंपनीच्या प्रमोशनमध्ये देखील असे सांगण्यात येत आहे की तुम्ही लवकरात लवकर vendor selection करून घ्या, नाहीतर तुमचा अर्ज हा रद्द होईल. अशा चॅनलवाल्याला किंवा अशा न्यूजवाल्याला शेतकऱ्यांनी विचारलं पाहिजे की अद्याप असा एकतरी अर्ज दाखवा की जो सिलेक्शन न झाल्यामुळे रद्द केलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी असे आहेत की त्यांनी दोन महिन्यापासून तीन महिन्यापासून मागेल त्यालासाठी देखील पेमेंट केलेले आहे. म्हणजे ज्यावेळेस आचारसंहिता संपलेली आहे, आचारसंहिता संपल्यानंतर पेमेंटचे ऑप्शन हे पोर्टलवरती इनेबल झालेले आहे. त्या वेळेपासून असे बरेच शेतकरी आहे की त्यांनी पोर्टलवरती पेमेंटचे ऑप्शन आल्यानंतर लगेचच पेमेंट केलेले आहे, परंतु त्या बऱ्याच शेतकऱ्यांना अद्यापही वेंडरचे ऑप्शन आलेले नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशा कोणत्याही अफवांना बळी न पडता आपण घाबरून जाऊ नका. तुम्हाला जर काही काळ अजून वाट पाहायची असेल, कंपन्यांची वाट पाहायची असेल तर तुम्ही वाट पाहू शकता. आता दुसरा मुद्दा म्हणजे सध्या वेंडर लिस्टमध्ये श्री सावित्री असेल, त्यानंतर कसोल असेल, त्यासोबतच श्रीराम व त्यासोबतच शेतकरी मित्रांनो अल्पेक्स या चारच कंपन्यांचे ऑप्शन शेतकऱ्याला सध्या दाखवत आहे. त्यामुळे देखील शेतकरी अजूनही भयभीत झालेले आहे. कारण जवळपास ज्यावेळेस वेंडर लिस्ट आली त्यावेळेस जवळपास या लिस्टमध्ये पंधरा कंपन्यांची नावे होती, परंतु आता राहिलेले आहेत चारच. त्यामुळे शेतकरी घाबरत आहेत की आपण अजून जरी वेट केला तर आहे ह्या चार कंपन्या देखील या लिस्टमधून जातील व अशा शेतकऱ्यांचे अर्ज रद्द होतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कसल्याही प्रकारचे घाबरून जायचे कारण नाही, कारण वरचेवर वेगवेगळ्या कंपन्या या लिस्टमध्ये येणार आहेत. वरचेवर वेगवेगळ्या कंपन्याचा कोठा वाढवून त्या या लिस्टमध्ये दिसायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.